सिंधुदुर्गात भाजपाचा स्वबळाचा नारा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य पातळीवरच्या निवडणुका भाजप स्वबळावर लढणार असा दावा भाजपाचे नेते तथा सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी केलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवर भाजपचाच अध्यक्ष असेल असा दावा त्यांनी केलेला आहे. त्यांच्या या दाव्यामुळे सिंधुदुर्गात शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये संघर्ष वाढण्याची शक्यता आहे. मनीष दळवी हे मंत्री नितेश राणे यांचे कट्टर समर्थक मानले जातात, त्यामुळे त्यांच्या दाव्याला महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणून त्या ठिकाणी पाहिल्या जात आहेत. नगर परिषदा असतील, जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समितीच्या निवडणुका, या सगळ्याच निवडणुकीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची सुरुवातीपासूनच एक भूमिका राहिलेली होती की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी म्हणून स्वबळावर या निवडणुका लढवल्या जाव्यात. आणि वरिष्ठांशी चर्चा केल्याच्या नंतर वरिष्ठांची ही सकारात्मक भूमिका तशा पद्धतीची राहिलेली आहे आणि म्हणून या जिल्ह्यातल्या या निवडणुका या मैत्रीपूर्ण लढतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी स्वबळावर निवडणुका निश्चितपणे लढवेल आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच बसलेला आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळेल याची आम्हाला खात्री आहे. कारण या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा एक पक्षाचं स्वतःचं असं एक संघटन आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक बूथवर एक बूथ रचना, त्या प्रत्येक बूथवर असणारे आमचे कार्यकर्त्यांची फळी, या सगळ्याच्या माध्यमातून यापूर्वी अनेक निवडणुकांमध्ये सुद्धा चांगले रिझल्ट भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाले आणि म्हणून निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकांमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी हीच त्या ठिकाणी निवडणुकांमध्ये जिंकलेली आपल्याला निश्चितपणे दिसेल.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.